संपूर्ण जगाच्या लज्जा रक्षणाचे कार्य करणारे आद्य वस्त्र निर्माते आणि स्वकुळ साळी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री जिव्हेश्वर यांचे नाव शहरातील प्रमुख मार्गाला देणे ही शहरासाठी भूषणावह बाब आहे. या नावाने त्यांचे विचार आणि कार्य समाजात प्रेरणा देणारे ठरणार असल्याचे प्रतिपादन माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी व्यक्त केले आहे. शहरातील नेता सुभाष चौक ते सीताराम सारडा स्कूल या मार्गाला महापालिकेच्या वतीने श्री जिव्हेश्वर मार्ग नामकरण करण्यात आले असून या रस्त्याच्या नावाच्या फलकाचे अनावरण राष्ट्रीय हातमाग दिन विणकर दिनाचे औचित्य साधून शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम आणि युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोराटे बोलत होते. यावेळी माजी उपमहापौर मालनताई ढोणे, स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे अध्यक्ष अरविंद धिरडे, दीपक सुळ, माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव, संतोष गेनप्पा, अजय चितळे, सचिन जाधव, परेश लोखंडे, संजय झिंजे, जय जिव्हेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक गणेश झिंजे, अध्यक्ष किरण डफळ, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पातळे, विश्वस्त अभिजित अष्टेकर, गणेश दळवी, अनिल भंडारे, नरेश कांबळे, जितेंद्र लांडगे, प्रदीप दळवी, किशोर विंचूरकर, प्रशांत भंडारे, योगेश पांढरपोटे, सुमित धेंड, चेतन कांबळे, रोहन आकडे, श्रावण सदाफुले, वनिता पाटेकर, शुभदा वल्ली, छाया साळी, अमृता कांबळे आदींसह जय जिव्हेश्वर प्रतिष्ठानचे सर्व सभासद आणि सकल हिंदू स्वकुळ साळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील वर्षी जय जिव्हेश्वर प्रतिष्ठान आणि सकल हिंदू स्वकुळ साळी समाजाच्या वतीने बागडपट्टीतील नेता सुभाष चौक ते सीताराम सारडा या मार्गाला भगवान श्री जिव्हेश्वर मार्ग असे नाव देण्यात यावे यासाठी आयुक्त आणि महापौर यांना निवेदन देण्यात आले होते. दिनांक 25 सप्टेंबर 2023 रोजी मनपात माजी उपमहापौर मालनताई ढोणे यांनी बागडपट्टी येथील मार्गाला स्वकुळ साळी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री जिव्हेश्वर मार्ग नाव देण्याचा ठराव मांडला. यास महापौर रोहिणी शेंडगे यांनी अनुमोदन दिले. तसेच सभापती गणेश कवडे अनुसूचक होते. सभागृहातील सर्व नगरसेवकांनी समर्थन देऊन त्यास मंजुरी दिली होती. याबद्दल सर्व नगरसेवक आणि मनपा प्रशासनाचे सकल हिंदू स्वकुळ साळी समाजाच्या वतीने आभार मानण्यात आले.
ईश्वर की जय. स्वकुळ साळी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री जिव्हेश्वर यांच्या उत्सवानिमित्त, जन्मदिनानिमित्त विणकर दिन, राष्ट्रीय विणकर दिनाच्या 7 ऑगस्ट रोजी आहे. या औचित्य साधून बागडपट्टीचे जे नामकरण होते ते बदलून श्री जिव्हेश्वर भगवान जिव्हेश्वर मार्ग असे जे फलक अवतरण करण्यात आलेले आहे.
दिनाचे औचित्य साधून आज सकल साळी समाजाचे आराध्य दैवत श्री भगवान जीवेश्वर महाराज यांच्या नावाने या ठिकाणी या चौकाचं नामकरण करण्यात आलेलं आहे. हा ठराव महानगरपालिकेत आला असताना सर्व सकल साळी समाज बांधवांनी सगळ्या नगरसेवकांशी संपर्क साधून हा ठराव मंजूर करण्यात यावा म्हणून प्रयत्न केले होते आणि त्यांना सर्वच नगरसेवकांनी त्याला संमती दिली आणि त्याचं नामकरण करण्यात आलं. त्यानिमित्ताने त्यात आमच्या ढोणेताईंनी जो पत्र दिलं आणि त्यांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, त्याबरोबर या चौकाचं नामकरण आज करण्यात आलेलं आहे. मी महानगरपालिकेला विनंती करेल, या ठिकाणी खंत एक व्यक्त करायची की त्यांनी जो ठराव झाला होता त्याच्यामध्ये पूर्ण खर्चासह मंजुरी दिली होती. महानगरपालिकेला ज्यावेळेस खर्च करायचा असतो तो त्यांच्या घरातून किंवा खिशातून करत नाही. आमचं म्हणणं होतं की ग्रॅनाईटची पाटी लावा तिथं त्यांना दोन्ही बाजूला, या बाजूला आणि सीताराम सारडा हायस्कूलच्या बाजूला, दोन्ही बाजूला ग्रॅनाईटच्या पाट्या लावा की आता तुम्ही नाही तिथं रस्त्याचे जे बोगस कामं करतात तिथं ग्रॅनाईटच्या पाट्या लावतात आणि ज्यावेळेस भगवान जीवेश्वरांचा विषय येतो त्यावेळेस तिथं साध्या अक्रेलिकच्या पाट्या लावून नागरिकांचं समाधान करतात. हे म्हणून या ठिकाणी मी खंत व्यक्त करतो की त्यांना आयुक्तांना आम्ही परत या संदर्भात प्रश्न विचारू की बुवा तुम्ही चांगलं या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या तिथं ग्रॅनाईटमध्ये जी चांगला फलक करून नामकरण करण्यात यावे असे मी त्यांना विनंती करणार.
राष्ट्रीय हातमाग दिन अर्थात विणकर दिनाचे औचित्य साधून साळी समाजाचे आराध्य दैवत आद्य वस्त्र निर्माता भगवान श्री जीवेश्वर यांचे नाव बागडपट्टी येथील मार्गाला देण्यात आले. तर आज आम्ही काही महिन्यांपूर्वी एक मागणी केली होती. जय जीवेश्वर प्रतिष्ठान आणि सकल हिंदू सकल साळी समाजाच्या वतीने आम्ही महानगरपालिकेकडे मागणी केली होती की बागडपट्टी येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरासमोरील नेता सुभाष चौक ते सीताराम सारडा या मार्गाला साळी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री जीवेश्वरांचे नाव देण्यात यावे. तर ते प्रस्ताव मंजूर करण्यात आला. तर या परिसरातील सर्व नगरसेवकांनी त्या समर्थनात पत्र दिले होते. तर त्या नगरसेवकांचे साळी समाज आणि जय जीवेश्वर प्रतिष्ठानातर्फे आभार मानतो, तसेच पालिकेचे सुद्धा आभार मानतो.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.